जय जय रघुवीर समर्थ. संत आणि सद्गुरू यातील फरक. सुवर्णा पोटे. सखोल अभ्यास वर्गात नेहमीप्रमाणे त्या दिवशी प्रथम मंगलाचरणाने सुरुवात झाली. समर्थ रामदास स्वामींच्या चरित्रावरील प्रश्नात संत आणि सद्गुरू यातील फरक स्पष्ट करताना नजीकच्या शिष्यांची माहिती सांगायची होती. साहजिकच कल्याण स्वामींबद्दल अधिक चर्चा झाली. नेहमीप्रमाणे कल्याणकरी प्रार्थनेने शेवट न करता कल्याण स्वामी रचित समर्थांच्या आरतीने शेवट झाला. घरी आले तरी कल्याण स्वामींच्या वाचलेल्या ऐकलेल्या सर्व कथा मनात घोळत होत्या. मंगलाचरणातील दुसऱ्या श्लोकाभोवतीही माझे मन घुटमळत राहिले होते. गणेश शारदा सद्गुरू संत सज्जन कुळेश्वरू सर्वही माझा रघुवीरू सद्गुरू रूपे. संत, सज्जन, सद्गुरू हे एकमेकांपासून वेगळे कसे? माझ्या मनातील गोंधळ दूर होत नव्हता. याचं निश्चित उत्तर मिळाल्याशिवाय माझं मन स्थिर राहणार नाही असा ध्यास मला लागला. जय जय रघुवीर समर्थ असा गजर कानी पडला. कुणाचा आवाज हा? की मला भास होतोय? नाही नाही, हे तर साक्षात कल्याण स्वामी आहेत. स्वामी नमस्कार करते असे म्हणत मी पटकन वाकून त्यांना नमस्कार केला. काय सुवर्णा, आज कोणत्या गहन विचारात पडली आहेस? कल्याण स्वामींनी बरोबर माझ्या मनातलं ओळखलं. संत आणि सद्गुरू दोन्ही वेगळे कसे हे मला नीट कळत नाहीये. संत, सज्जन आणि सद्गुरू यांचे वर्णन स्तवनाच्या समासात आले आहे, पण मला सगळं सारखंच वाटतंय असं मी म्हणता कल्याण स्वामींनी बोलायला सुरुवात केली. बाळा, यात गोंधळण्यासारखं काही नाही. खूप सोपं आहे. आपल्या अवतीभोवती अनेक संत असतात. आपल्या सदाचरणाने ते समाजजागृतीचं काम करतात, तर सद्गुरू परमार्थाची वाटचाल कशी करायची ते सांगतात. संत या संसारात राहून प्रपंच व परमार्थ यांचा मेळ कसा घालायचा याचं मार्गदर्शन करतात. मग मरगळलेल्या समाजाला जीव ओतण्याचं काम संत की सद्गुरू करतात? माझ्या मनातून पटकन बाहेर आलं. कल्याण स्वामींनी सांगायला सुरुवात केली. संत समाजाला प्रेरित करतात. संतांबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जावे. काय वर्णू मी संतांचे उपकार, मज निरंतर जगविती. माझे स्वामी समर्थ संतांबद्दल म्हणतात, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. सतत मानवाच्या उत्कर्षाचा ध्यास संतांना लागलेला असतो. आणि आम्हा दोघांमध्ये संवाद रंगत गेला.
मग सगळे संत सद्गुरू असतात का? मी विचारलं. नाही नाही, सभोवती अनेक संत असतात, पण सगळे संत सद्गुरू नसतात. ते गुरु होतात, पण सद्गुरू नाही. मोक्षदाते असतात तेच सद्गुरू. मग आपण आपले सद्गुरू कसं ओळखायचं? जेव्हा शिष्याला सद्गुरू भेटीची ओढ लागते तेव्हा सद्गुरू शिष्याला शोधत स्वतः येतात. सद्गुरू शिष्याच्या अवस्थेनुसार मार्गदर्शन करतात. सद्गुरू शिष्याला देहबुद्धी दूर करून आत्मज्ञान देतात. ज्याप्रमाणे पाण्यात गटांगळ्या खाणाऱ्या माणसाला वाचवायला पट्टीचाच पोहणारा हवा, तसेच या संसाररूपी भवसागरात गटांगळ्या खाणाऱ्या प्रापंचिकाला केवळ सद्गुरूच पैलतीराला नेऊ शकतात. एकदा धरलेल्या शिष्याचा हात सद्गुरू कधीच सोडत नाहीत. सद्गुरूच एकमेव आहेत जे आपणासारिखे करीती तत्काळ, जसे माझे स्वामी समर्थ रामदास. स्वामी, आता माझा गोंधळ दूर झालाय, असे म्हणत मी खाली वाकून नमस्कार करते तो काय, तिथे कुणीही नव्हतं. म्हणजे मला स्वप्न पडलं होतं आणि साक्षात कल्याण स्वामींनी दर्शन देऊन माझी शंका दूर केली होती. उत्तम गुरुशिष्यांचं उदाहरण म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामी आणि कल्याण स्वामी. कल्याण स्वामींनी पहिल्या भेटीतच आपल्या नमुनेदार वागणुकीने श्री समर्थांचे चित्त आपल्याकडे वेधून घेतले. सुंदर अक्षर आणि स्मरणशक्ती तीव्र आणि कामातील तत्परता, स्वभावातील लीनता पाहून समर्थ त्यांना आपल्यासोबत घेऊन आले. समर्थांनी अंबाजींची वेळोवेळी परीक्षा घेतली. सर्व परीक्षांमध्ये ते खरे उतरले. समर्थांनी अंबाजीचे नामकरण कल्याण असे केले. समर्थांची छाटी मिळवण्यासाठी गडावरून मारलेली उडी, विड्याच्या पानाच्या प्रसंगी समर्थांनी कल्याणांचे वाचवलेले प्राण, एक एक प्रसंग, या सर्व प्रसंगी कल्याण स्वामींची गुरुभक्ती दिसून येते. सद्गुरू आणि सद्भक्त असे त्यांचे दृढ नाते होते. समर्थांच्या प्रत्येक शब्दाला निव्वळ कागदावरच नाही तर आपल्या मनातही त्यांनी कोरून घेतले. दासबोध आपल्यापर्यंत आणण्याचे श्रेयही कल्याण स्वामींचेच. समर्थ आणि कल्याण यांच्यात द्वैत असे नव्हतेच, म्हणून तर त्यांच्या एका आर्त हाकेवर समर्थांनी समाधीतून बाहेर येऊन कल्याण स्वामींना दर्शन दिले. शेवटी इतकंच म्हणता येईल, धन्य धन्य हे गुरुशिष्य. जय जय रघुवीर समर्थ.